नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsमध्ये आपलं स्वागत. आज pachora नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेनेच्या उमेदवारीने घेतलेलं महत्त्वाचं कॉर्नर बैठक मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रभाग क्रमांक सात मधून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सुनीता किशोरआप्पा पाटील, तसेच वर्षा प्रवीण ब्राह्मणे प्रभाग सात अ आणि प्रवीण हरिश्चंद्र ब्राह्मणे प्रभाग सात ब हे सर्व आज नागरिकांचे थेट संवाद साधण्यासाठी मैदानात उतरले. आजच्या या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. निवडणुकीच्या काळात नागरिकांचा उमेदवारांचा विश्वास आणि त्यांचा प्रतिसाद किती महत्त्वाचा असतो हे या गर्दीतून स्पष्ट दिसून येतं. सुनीता पाटील यांनी त्यांच्या भाषणातून प्रभागातील समस्या त्या सोडवण्यासाठीच यो-, योजना आणि पुढील पाच वर्षात काय काय बदल घडवून आणणार याबद्दल स्पष्टपणे मत मांडले. त्याचबरोबर ब्राह्मणे दाम्पत्यांनीही प्रभागातील प्राधान्याच्या मुद्द्यावर चर्चा करत नागरिकांचे अभिप्राय ऐकले. या कॉर्नर बैठकीच्या खास बाब म्हणजे नागरिक स्वतःहून घे-, येऊन उमेदवारांचे म्हणणे ऐकत होते. मतदानाच्या दिशेने अभ्यास करण्याच्या लोकांनी स्वतः तयारीने भाग घेतला. परिसरातील महिलांचा सहभागही मोठ्या प्रमाणावर दिसून आला. आजची बैठक ही केवळ प्रचाराची नाही तर जनतेशी थेट संवादाची होती आणि त्याचा परिणाम संपूर्ण वातावरणात जाणवत होता. आणखी एक गोष्ट, या बैठकीचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही आता स्क्रीनवर, स्क्रीनवर पाहू शकता. कॅमेऱ्यात कैद झालेले प्रत्येक क्षण, नागरिकांचा उत्साह आणि उमेदवारांचे स्पष्ट आश्वासन. निवडणुकीचा हवा आता रंगत आली आहे आणि प्रभाग क्रमांक सात मध्ये आजच्या बैठकीनंतर या स्पर्धेला एक वेगळा वळण मिळालेलं दिस-, दिसत आहे. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News. पुढील अपडेटसाठी जोडले, जोडलेले रहा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.